केलं, कचरा फेकला, भांडं साफ केलं, आता ठेवा. सांगा मला, जिथं स्वच्छता असते तिथं किटाणू दिसता का? आता त्या भांड्यात ना किटाणू आहे, ना तुम्हाला औषध मारायची गरज आहे, ना पैसे खर्च करायची गरज आहे, ना तुम्ही वेळ वाया घालवताय आणि तुम्ही डिप्रेशन मध्ये जात नाही, कारण तुमचं काम झालं. आज डिप्रेशन मध्ये जायची सगळ्यात महत्वाचं कारण हेच आहे, सगळे डॉक्टर करून रिझल्ट मिळत नाही, कारण तुम्ही इलाजच फांदीवर करताय, मूळ कुठं साफ करताय? मग भांडं कोणी साफ करायचं? डॉक्टरांनी? कोण साफ करणार? स्वतःला करावा लागल. गीतेत सांगितलंय अर्जुनानी, तुला लढावं लागल. जिथं चोवीस तास भगवंत बरोबर असताना अर्जुनाला लढावं लागलं. उद्धरेदात्मनात्मानमात्मानमौसादेत आत्मवयात्मन बंधुरात्मपुरात्मना, तुझा उद्धार तुला करावा लागल. तर माझ्या रोगांना काय भगवंत येऊन दूर करणार आहे? भगवंत फक्त मदत करतो, पण त्यासाठी हिंमत दाखवा, तुम्ही सुरू तर करा, मग अनुभव घ्या. म्हणून आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपल्याला तयार व्हावं लागेल. म्हणून औषधं जे आहे ते ॲटम बॉम्ब सारखे राहतात. ॲटम बॉम्बला नाही कळत मला चांगले मारायचे का वाईट मारायचे, तो फक्त पडतो आणि मारतो. तसं एक औषध, एक गोळी तुमच्या नव्वद टक्के चांगल्या पेशींना खराब खतम करून टाकते आणि दहा टक्के रोगाच्या पेशी. अरे पण तुमचं नुकसान किती होतंय? म्हणून आपल्याला औषधं जे आहेत इमर्जन्सीला ठीक आहे, पण औषधांचं जेवण हे देणाऱ्या सुद्धा मान.